नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मराठ्यांना ओबीसीतून कुणीही आरक्षण देऊ शकत नाही, तशी कोणाची हिंमतही नाही, डॉक्टर परिणय फुके यांचं मोठं वक्तव्य. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर Manoj Jarange patil यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीत सुरू केलेले आमरण उपोषण स्थगित केले आहे. सांगलीत मुसळधार पाऊस, कृष्णा नदीने तीस फुटाची पाण्याची पातळी ओलांडली. पावसाचा पुन्हा जोर वाढला. महाराष्ट्र मध्यप्रदेशसह शेकडो गावांचा संपर्क तुटला, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अर्थबजेटवरून नितेश राणेंचं ठाकरे राऊतांना आव्हान.